आणि ह्याच त्या दाऱ्या घाटाबद्दल मी बोलत होतो की जो फक्त जुन्नर तालुक्यातल्या लोकांनाच माहिती आहे. जुन्नर कुठून आला बाई? मोठा वॉटरफॉल आपण आता इथं सुट्टी मारायला चाललोय आणि खूप जास्त
लवकर लवकर काय करतोय, पण हा धबधबा खूप भारी आहे आणि मी इथं मेन
गणपती बाप्पा ते मजा करून.
मोरया.
आणि आता आपण तिसऱ्या वॉटरफॉल कडे जाऊ. तुम्ही फॅमिली सोबत येत आहे तर इथे ह्या डबक्यात जीवाची मजा करू शकता, कारण की जरा पण खोल नाहीये. नमस्कार मंडळी, मी प्रणय निवाते स्वागत करतो तुमचं Niwa Discovery आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये उभा आहे आणि आता आपण नाणेघाट मागे सोडला आणि आलोय दाऱ्या घाटाकडे. नाणेघाट तर तुम्हाला माहिती आहे की किती सुंदर आणि किती प्रचलित आहे. तर एक रोड जातो सीधा नाणेघाटात आणि एक रोड आहे तर सीधा तो येतो दाऱ्या घाटाला. आणि आज आपण दाऱ्या घाटात एक्सप्लोअर करणार आहोत, कारण की नाणेघाटाचं खूप तुम्ही नाव ऐकलं असणार, खूप लोक तिकडे गर्दी करतात, पण Darya Ghat कुठेतरी दुर्लक्षित होतो आणि तिकडे लोक कमी येतात. तर जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर तुम्ही इकडे येऊ शकता. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं काय आणि वातावरण आणि कसा काय हा घाट आहे. आणि हा बघा, मी तुम्हाला दाखवू इच्छितो, हा जो रोड आहे ना तो एंड आहे इकडे, हा दाऱ्या घाटाचा इथे एंड आहे. नाणेघाट एक रोड तिकडे जातो आणि एक रोड दाऱ्या घाटाला सरळ येतो. तुम्ही तिकडे कोणालाही विचारलात बाजारपेठेत तर तुम्हाला कोणीही सांगेल. तर मी तुम्हाला रस्ता क्लिअर करून सांगतो, हा जो रोड आहे तो नाणेघाटाला गेला सरळ आणि हा दाऱ्या घाटाला, दोन्हीमध्ये अंतर सेमच आहे. तर आपल्याला आता दाऱ्या घाटाला जायचं आहे, कारण की हे जास्त लोकल लोकांनाच फक्त जास्त माहिती आहे. तर इकडे एंड होतो आणि इथे आता आपल्याला सरळ इथून आपला वाट सुरू करायची आणि वॉटरफॉल इकडे घाट कसा आहे ते आपण इथे आता बघूया. तर चला, ह्या वाटेने आपण वर आलो, फक्त दोन मिनिटं झालेत आणि हा असे काही दृश्य तुम्हाला दिसत आहेत. छोटासा नदीचा प्रवाह किंवा ओढा तुम्ही बोलू शकता, तो आपल्याला लगेच लागलाय. आणि ते गावातलीच काही गावकरी तुम्हाला दिसतील, म्हणजे आसपासच्या गावातलीच लोक इकडे जास्त करून येतात, जास्त लोकांना माहिती नाहीये. सर्व अशा प्रकारे थ्री सिक्स्टी व्ह्यू बघून घ्या. त्या मंदिराच्या इथून आपण व्हिडिओ चालू केला होता. पण वाटेने जाऊया. आणि इथे भात शेती तुम्ही बघू शकता आणि हा बॅकग्राऊंडला तुम्ही नजारा बघू शकता की पूर्ण वॉटरफॉल्स तुम्हाला दिसत आहेत कड्यावरून पडणारे. आता घाटात आपण थोडं अजून आज जाऊया, तिकडे वरती आपल्याला मोठे वॉटरफॉल्स दिसत आहेत, हे बघा. तर चला, तर मंडळी, आता आपण फक्त पाच मिनिटं चालत आलोय आणि वरतून जो वॉटरफॉलचा प्रवाह वाहत येतोय त्याच्या हे नदीच्या ओढ्याच्या प्रवाहात हे पाणी वाहत चाललंय. आणि तुम्ही लोकेशन बघू शकता किती सुंदर आहे, असं जंगल आहे पूर्ण आणि हा खालतून नदीचा प्रवाह येतोय. आणि या लोकेशनवर जास्त कोणीच नाही, मी आणि माझे दोन मित्र ते दोघंच आहोत. आणि हे सुंदर निसर्ग तुम्ही बघू शकता. पण थोडा आत जाऊया, किती सुंदर दिसतंय. आणि तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो, हे बघा. आणि पाच ते सात मिनिटावर आपल्याला एक छोटासा वॉटरफॉल लागलेला आहे. आता पहिला इम्पॅक्ट आपण बघूया तो.
हर्ष कांबळे.
आता आपण पाण्याच्या खोलीबद्दल जाणून घेऊया. तर आपल्या इथे काका आहे, ते बघू शकता, ते आरामात इथे उभे आहेत. काका उभे राहून दाखवा, उभे राहा, उभे राहा इथे मध्ये, उभे राहा लवकर, उभे राहा. म्हणजे पाण्याची खोली किती दाखवा. पाणी खोल आहे का काकाला? असतात आपल्याला. आता आपणच उतरून पाण्याची खोली बघूया. तर चला पाण्यात उतरूया. तुम्ही फॅमिली सोबत येत आहेत तर इथे ह्या डबक्यात जीवाची मजा करू शकता, कारण की जरा पण खोल नाहीये, पूर्ण सेफ वॉटरफॉल आहे. तर तुम्ही इकडे नक्की या. बघा, गणपती बाप्पा.
मोरया.
त्या धबधब्यात खेळून झाल्यानंतर आता आपण पुढे चाललोय आणि तुम्ही बघू शकता हे रस्त्यात हे दोन माझे मित्र आहेत हे पुढे. आणि ह्या हा मोठा धबधबा आहे, पुढे थोडासाच आमच्या आहे. हा बघा, हा बघा, तिथे आता आपण जातोय. आणि इथेच बाजूला हे बघा खूप सारे आहे, ते बघा इथे पण एक आहे. तर आता आपण भोऱ्याघाट जेवढा होईल तेवढा एक्सप्लोअर करूया. आणि खूप सुंदर वातावरण झालंय आणि हात थरथरत आहेत थंडीतून. आता आपण भिजून आलोय त्या धबधब्यात, तर तोच इतका सुंदर होता. तर आता बघूया पुढचा किती सुंदर असेल.
तर आता आम्ही त्या धबधब्यामध्ये होतो. आता रेनकोट घालून परत वरती आलो आणि वरचा व्ह्यू तर बघा.
आणि तुम्ही बघू शकता हा भोऱ्या घाट आपल्या समोर आहे. भोऱ्या भोऱ्या घाट, अरे ना, आणि सॉरी आपण चुकलो. आणि दारा घाट आपल्या समोर आहे आणि हा थ्री सिक्स्टी व्ह्यू मी तुम्हाला दाखवतोय.
ढगच खाली आले. हा खूप सुंदर आहे. असं जेवढा कॅमेऱ्यामध्ये क्लिअर नाही दिसत आहे तेवढा माझ्या डोळ्यांनी खूप भारी वाटतंय. आणि हा हा पण छान आहे. आणि इथे
माझी हे करू का टी शर्ट वर एकदम बघा, पुमामध्ये लाटा उठते, दीड हजार रुपये घातले. म्हणजे एक वॉटरफॉल एक्सप्लोर करून झाला, आता हा दुसरा मोठा मोठा वॉटरफॉल आपण आता इथं डुबकी मारायला चाललोय. आणि खूप जास्त थंडी वाजते, कॅमेरा पण थरथरतोय.
लवकर लवकर.
चला आपण जाऊया.
आणि हा कुलदीप बघा मागे येडे करतोय. पण हा धबधबा खूप भारी आहे. आणि मी इथं मेन म्हणजे सामान वगैरे आमचं ठेवलंय ते थांबायला. आणि इथे बघा.
वॉटरफॉल, दोन वॉटरफॉल आपले दहा मिनिटातच झालेत आणि आता आपण तिसऱ्या वॉटरफॉल कडे जातोय. तर चला माझ्यासोबत, मी तुम्हाला तिसरा वॉटरफॉल दाखवतो आणि मी तुम्हाला माझ्या समोरचा व्ह्यू दाखवू इच्छितो. आणि ह्याच त्या दाऱ्या घाटाबद्दल मी बोलत होतो की जो फक्त जुन्नर तालुक्यातल्या लोकांनाच माहिती आहे, मुंबई पुण्याच्या लोकांना जास्त करून या जागेबद्दल नाही माहिती आहे. तर तुम्ही या जागेला भेट द्या आणि किती सुंदर आहे ते बघू शकता तुम्ही. आणि तर भावांनो, हा होता आपला दारा घाट, तर बाजूला होता नाणे घाट, तर बाजूला आहे नाणे घाट. थोडी खाली जाऊन घेऊया. जसं नाणे घाट तुम्हाला माहिती आहे, नाणे घाटाचा उपयोग आपला चिखला त्यासाठी केला जायचा. त्याचप्रमाणे ह्या दाऱ्या घाटाचाही उपयोग कल्याण, ठाणे ह्या साईडला व्यापाराचा व्यापाराच्या मार्गाने किंवा वाहतुकीच्या मार्गासाठी किंवा दळणवळणाच्या मार्गासाठी केला जायचा, तसं इकडे त्यासाठी केला जायचा. तर आता आपला दारा घाट पूर्ण एक्सप्लोर करून झालेला आहे. आता पूर्ण आवाजही बसला, आवाजही घशातून निघत नाहीये. तर असेच माहितीशीर व्हिडिओ आणि नवनवीन जागा नवनवीन जागा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या पेजला आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.